वर्षात असं घडलं काय की जी सुनाबद्दल बोलताना जी जीभ थकत नव्हती, आता वाईट बोलताना थकत नाही. आयुष्यभर तिच्या आई वडिलांकडे होती, तुमच्या घरी आल्यानंतर आई वडिलांना विसरून जाऊन क्षणात तुमच्या घरात तिनं आपलंसं व्हावं ही अपेक्षा आपण का ठेवायची? बरं, तुम्ही आले म्हणजे दुसऱ्या दिवशी सासूचे पाय दाबायला लागले का? तुम्ही 3 वेळा काठी घेऊन बसले तरी गुड्डीचा चपातीचा गोळा सरळ नाही आला. आणि आताची आलेली सुनानं दुसऱ्या दिवशी अन्नपूर्णा व्हावं ही अपेक्षा ठेवू. उलट पाठीवर हात फिरून तिला 4 गोष्टी शिकवा, ती तुमच्याही जवळ येईल आणि तुमच्या स्वयंपाकघराच्याही जवळ येईल. एकीकडं आई आणि दुसरीकडं बायको यामध्ये आयुष्यभर पिचला जातो, तरी आयुष्याचा गाडा समर्थपणे ओढत राहतो. माझ्या बहिणीन तो तुमचा नवरा आणि तो तुमचा मुलगा असतो. तुमच्या कुटुंबावर वाईट वेळ आली, माझ्यापर्यंत ती कधीच येणार नाही, पण जी लोक तुमच्या सोबत आहेत ना, फक्त तुमच्या कुटुंबावर एकदा वाईट वेळ येऊ द्या, हसायला सुद्धा आपलीच लोक असतात. हे आजचं वास्तव आहे. घराचा स्वर्ग करायचा की नरक करायचा ही जबाबदारी जर घरात कुणावर असेल ती फक्त सासू आणि सुनांवर असते. अंतकरणात जर तो भाव निर्माण झाला की अंतकरणातले विकार दूर होतात आणि विकार दूर झाले की चित्त निर्मळ होतं. आणि निर्मळ चित्त एकदा कर्माशी जोडलं गेलं की खऱ्या अर्थानं कर्म परिपूर्ण जीवनात झालं. आता पप्याचं लग्न राहिलं आणि यमदेव आले, आपण म्हणतो थांबा, पण पप्याचं जर सुरळीत चाललंय आणि मग सगळं उरकलंय, पप्याने वरच्या तुकड्याचा आता उसही केला, मग काय लावली, सगळं व्यवस्थित चाललंय आणि यमदेव आले म्हणले चला निघायला जरा बरं वाटल, पण गुड्डीचं लग्न राहिलंय, पप्याचं राहिलंय, आधीच बायकोचं सुनाचं भांडण चाललंय, कारण ते तर लय अवघड झालंय. कारण सध्या महाराज आता बोलू नाही, पण आता विषय निघालाय म्हणून आज 80% तरुणाई महाराष्ट्रात डिप्रेशनमध्ये असण्याचं सगळ्यात मोठं कारण जर कोणतं असेल, आईचं ऐकायचं का बायकोचं ऐकायचं? एकीकडं आई आणि दुसरीकडं बायको यामध्ये आयुष्यभर पिचला जातो, तरी आयुष्याचा गाडा समर्थपणे ओढत राहतो. माझ्या बहिणीन तो तुमचा नवरा आणि तो तुमचा मुलगा असतो. पण खऱ्या अर्थानं या दोन्हींच्या द्वंद्वामध्ये तो आयुष्यभर तो कामानं जेवढा थकत नाही. माझ्या बहिणीनं आता भावाच्या नादाने विषय निघाला तर 5 मिनिटं तुमचे घेतो, पण तो कामानं जेवढा थकत नाही तेवढा तुमच्या टेन्शनमध्ये थकत चाललाय. आणि घराचा स्वर्ग करायचा की नरक करायचा ही जबाबदारी जर घरात कुणावर असेल ती फक्त सासू आणि सुनांवर असते. तुम्ही दोघे घराचा एक तर स्वर्ग करू शकता किंवा घराचा नरक करू शकता. जन्माला आलेल्या लेकरामधला पुरुषार्थ जागा करण्याचं काम घरातली आजी आणि आई करत असते. आणि पुरुषाचा महापुरुष घडवणारी आई असते आणि त्याला वाम मार्गाला लावणारी सुद्धा घरातलीच खऱ्या अर्थानं आई वडिलांचे संस्कार असतात. तुमच्या घरातलं वातावरण सात्विक असेल, मुलं घडल्याशिवाय राहत नाहीत, मुली घडल्याशिवाय राहत नाही. कारण पळून जाण्याची जी प्रकरणं आहेत ना, त्यात 35% प्रकरणं, आता मी स्वतः सायकोलॉजिस्ट आहे महाराज, त्यातली 35% प्रकरणं एक दुसऱ्या अनुषंगानं पाहायला मिळाली. घरात सातत्यानं आई वडिलांची भांडणं, आईची ना आजीची भांडणं, म्हणून त्या मुली घरात थांबायला तयार नाहीत, मैत्रिणींमध्ये रमतात. आणि मैत्रिणी सगळ्याच खऱ्या अर्थानं मित्र किंवा मैत्रिणी सुदामासारखे असतील असं नसतं. आणि खऱ्या अर्थानं मुलांमधले बदल हे वयाच्या 11 वर्षापासून सुरू होतात. आणि त्याच काळात जर तुमच्या घरात वाद असतील ना, मुलं बोलून दाखवत नाहीत, मुलं सांगत नाहीत, पण ती मुलं मित्रांमध्ये आणि गावात इतरांमध्ये मोठ्या मुलांमध्ये रमतात आणि तिथूनच खऱ्या अर्थानं वाम मार्गाला लागतात. शोकांतिका आहे. तर घरातलं वातावरण स्वर्ग करायचं असेल, जबाबदारी तुमच्यावर आहे. आणि घराचा नरक होत असेल, जबाबदारी सुद्धा तुमचीच आहे. आता खऱ्या अर्थानं दोन्ही अनुषंग जर पाहिलं तर आता इथं बसलेल्या पहिल्यांदा सगळ्या सासूबाईंना तुमचा मुलगा म्हणून विनंती करतो, पप्प्याचं लग्न होईपर्यंत, आता उत्तर मात्र द्या, पप्प्याचं लग्न होईपर्यंत दिसल तिला तू चहा पाजित होती, यंदा तरी कुठून तरी पप्प्याचं जुळून, मा पप्पू लई चांगला आहे, माया पप्पू सारखा अख्ख्या गावात पोरग नाही, माझा पप्पू म्हणजे सोनच. आता 1 ग्रॅमचं का 10 ग्रॅमचं ते काय माहिती, ते अख्ख्या मित्रांना माहिती आहे ते किती ग्रॅमचं आहे, ते बँटॅकचं आहे का ओरिजिनल सोन्याचं आहे, हे फक्त मित्रांना माहिती. आता कुठून तरी जमून येईपर्यंत दिसन त्याला चहा पाहिजे होती, फक्त ही सजून गेली, पप्याचा गण झाला साक्षीगंध. दुसऱ्या दिवसापासून दिसन त्याला पकडायची, घरी आणायची, गोड चहा, साखर डबल, वरून कधी घरी खात नव्हती पण बिस्किटे घेऊन आली, किलोभर बिस्किट घरात, 4 बिस्किटांच्या. काय सांगू माझ्या सुनाचं कौतुक. त्या सुनाचं कौतुक ऐकू ऐकू गावातल्या बाया बेजार झाल्या. आता ही दिसली ठकाबाई दिसली का सकाबाई दुसऱ्याच रोडनी पळायला लागली, कारण हिच्या घरी गेलं तर एका चहामध्ये अर्धा तिच्या सुनाचं कौतुक. लग्न झालं ना 8च दिवस गेले, अख्खा गावात परत कौतुक. महिना गेला कौतुक. पहिली श्रावण महिना आला, श्रावण पाटीला सून गेली आणि तिकून सारणाच्या गोडपोळ्या घेऊन आली, वरच्या तांड्यात वाटूनच घरी आली. आणि दुसऱ्या दिवशी काय झालं, कंताग्रह फिरला, परत सगळ्या बायांना गोळा करायची, आता चहा पाजी ती आणि एक एक तास सुनाबद्दल वाईट बोलत.
वर्षात असं घडलं काय की जी सुनाबद्दल बोलताना जी जीभ थकत नव्हती, आता वाईट बोलताना थकत नाही. वर्षभरात घडलं काय? बरं, सून जर तुम्हाला काही बोलली तर खऱ्या अर्थानं तुम्ही तिला तिच्या माहेरचा रस्ता दाखवता आणि तुमची लेक तुमच्या समोर फुगून बसली, मग सून तुमची लेक नाही का होऊ शकत? बरं, नवीन एखाद्या आपल्या घरी पाळीव कुत्रा आणलं, मांजर आणू द्या, काही आणू द्या, त्याला कमीत कमी आपल्या घरात रुळायला महिनाभर तर जातो. मग नवीन आलेली सून घरात रुळायला महिना तर जाईल, 2 महिने तर जातील. आयुष्यभर तिच्या आई वडिलांकडे होती, तुमच्या घरी आल्यानंतर आई वडिलांना विसरून जाऊ क्षणात तुमच्या घरात तिनं आपलंसं व्हावं ही अपेक्षा आपण का ठेवायची? बरं, तुम्ही आले म्हणजे दुसऱ्या दिवशी सासूचे पाय दाबायला लागले का? माझं बोलणं कदाचित तुम्हाला आज कडू वाटेल, पण माझं काहीच नाही हो. अजून 15 मिनिटानंतर ठरलेलं मानधन घेऊन मी इथून जाणार आहे. तुमच्या कुटुंबावर वाईट वेळ आली माझ्यापर्यंत ती कधीच येणार नाही. पण जी लोक तुमच्या सोबत आहेत ना, फक्त तुमच्या कुटुंबावर एकदा वाईट वेळ येऊ द्या, हसायला सुद्धा आपलीच लोक असतात. हे आजचं वास्तव आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हात जोडून तुम्हाला विनंती करतो, तुमच्या घराचा स्वर्ग की नरक करायचं तुमच्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून पहिलं तत्व इथून पुढे पाळा. नवीन आलेल्या सुनेला तुमच्या घरात रमायला 6 महिने द्या. शेवटी ते लेकरू आहे, ते चुकणार आहे. आपली पोरगी चुकत होती, तीही चुकणार आहे. तुम्ही 3 वेळा काठी घेऊन बसले तरी गुड्डीचा चपातीचा गोळा सरळ नाही आला. आणि आताची आलेली सुनेनं दुसऱ्या दिवशी अन्नपूर्णा व्हावं ही अपेक्षा ठेवू. उलट पाठीवर हात फिरून तिला 4 गोष्टी शिकवा, ती तुमच्याही जवळ येईल आणि तुमच्या स्वयंपाकघराच्याही जवळ येईल. दुसरी महत्वाची गोष्ट, पप्याचं तिचं जर काही सुरू झालं, आता तुमच्या लेकीचं आणि लेकाचं भांडण रोज होतं की नाही बहीण भावंडांचं? निम्मी केस डोक्याची काढली होती एकमेकांनी भांडणात, पण तुम्ही कधी वाईट बोलले नाही. दोघांनाही समजून सांगा, तुम्ही बहीण भाऊ ये, रक्ताचे भाऊ ये, नीट राहा, बरोबर? मग त्या नवरा बायको जर थोडंसं भांडण झालं, प्रत्येक वेळी तुम्ही पप्याचीच बाजू का घेता? माझा पप्पू चुकूच शकत नाही, हा तुम्ही सिद्धांत कोणत्या पुस्तकात वाचला? बरं, तुमच्या बरोबर पुढे भांडतील भांडतील भांडतील, सकाळच गाडीवर बसून जातील, बरोबर आहे का चुकीचं आहे? मग त्यात वाईट कोण ठरलं सुना पुढं? त्या दोघांच्या भांडणात उद्यापासून पडायचं, तुम्ही तुमचं निस्तारण मग आमच्या पुढे या, एवढं ठेका धरा. कारण तुमच्या उतारवयात लेकीला 4 फोन करा, आता ती पळत येईल तुमच्याकडे. पण तुमच्या उतारवयात लेकीला 4 फोन केले तरी लेक पटकन येणार. आयुष्याच्या शेवटी तुम्हाला पाणी पाजायला आणि आंघोळ घालायला तुमची सूनच असणार आहे, त्यात मुलगी का पाहत नाही?
आणि सगळ्या माझ्या बहिणी तुम्हाला विनंती करतो, तिने 9 महिने 9 दिवस त्याला पोटात ठेवलंय, अख्खं आयुष्य रक्ताचं पाणी करून त्याला वाढवलंय, आणि तुम्ही आल्याबरोबर तिचं न त्याच्या आईचं न ऐकता तुमचंच ऐकलं पाहिजे, ही भूमिका तुम्ही कुठून आणली? आणि मग तुमचं आई बरोबर एक एक तास फोन का चालू आहे? की मग ती आपली भाऊजाई अशी वागती आणि ती एवढी वाईट, आपल्या दादाला अशी कशी बायको मिळाली? जसं तुम्ही वागताय तशी तुमची भाऊजाई वागायला लागली, तुम्हाला वाईट का वाटतं? आता भाऊ म्हणून आम्हाला व्यासपीठावर बोलायची ही वेळ यावी, विचार तुम्ही करा. बरं, तुमच्या बरोबर ज्या गप्पा चालतात ना शेजारीच्या, तुम्ही पुढे गेल्या तुमच्या घराबद्दल वाईट बोलणारे सुद्धा शेजारीच असतात, विसरू. अहो खऱ्या अर्थानं जर तुमचे कान भरवायला कोणी आलं तर सांगा, माझ्या सासून माझं काही असू द्या पण माझी सासू देवच आहे. दुसऱ्या दिवसापासून ती तुमचे कान भरवणार, कान भरवणार. बरं मला सांगा, तुमच्या सासून किती काही करू द्या, आता तुमची सासू 75 वर्षाची, पण शेतात काम करते का नाही? तिला काय गरज आहे काम करायची? पण माझ्या पप्याचं कुटुंब सुरळीत चांगलं चाललं पाहिजे. गुडघे दुखत असले तरी तुमच्या सासरे आणि सासू काम करते तुमच्याच कुटुंबासाठी, त्यांचं काय राहिले आता? आणि तुम्ही जर त्यांना ती किंमत देणार नसाल तर खऱ्या अर्थानं तुम्हालाही त्यांच्याकडून प्रेम मिळेल का? बरं, आयुष्याच्या शेवटी किती काही होऊ द्या, पण खऱ्या अर्थानं लेक 4 दिवसाची तिची पाहुणी असते म्हणून लेकीला जवळ करते, पण सासूदा मनातून सुनेवच प्रेम करत असते. फक्त तुमच्या सासूला एकच आजार आहे, तिला दाखवता येत नाही. आणि दाखवलं जर आपलं सुनेवर प्रेम आहे तर सून मग डोक्यावर बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कधी कधी ती गप्प राहते. पण हात जोडून तुम्हाला विनंती करतो, तुम्ही फक्त तुमच्या सासू सासऱ्यांमध्ये आई वडील पहा. आणि सगळ्या इथं बसलेल्या सगळ्या ज्येष्ठांना विनंती, गावातून घरी येताना एक चॉकलेट नातवाला रोज आणता का नाही? आणता का नाही? फक्त उद्यापासून एक करा, येताना सुनेसाठी सुद्धा एक चॉकलेट आणा आणि धर बाई तुला, एवढंच म्हणा. सगळ्यात ताट तुम्हालाच पुढे येईल जेवायचं. काय करायचे? फक्त एक चॉकलेट द्यायचे. आणि तुमच्या ह्या वादात कुणाचं भलं होईल माहितीये? तुमची ही जी तरुण पोरं आहेत ना, ही तुम्हाला बोलून दाखवत नाहीत, ही शेतात बसून एकटी रडतायत, बाजू घ्यायची कुणाची? फक्त तुमच्या घरातलं वातावरण तुम्ही 4 दिवस आहे ना फक्त एकच करा. इथून पुढे घरातली पोरं आली, तुम्ही दोघी संगती त्या पोराला विचारा, मुलाला नवऱ्याला एकत्र तुम्ही विचारा, बाळा बरं आहे ना? आणि तुम्ही विचारा, अहो बरं आहे ना? आणि तुम्ही दोघे फक्त घरात एकमेकांपुढे हसत राहा. दुसऱ्या दिवशी फक्त 3 दिवस तुम्ही तुमचा लेक तपासा आणि तुमचा नवरा तपासा, तो आज जसा वागतो त्याच्यापेक्षा 4 पट आनंदी वागेल. आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद नसेल आणि तुमच्या घरात किती खऱ्या अर्थानं फार बसायला जागा पेट्या भरून पैसे असू द्या, उपयोग आहे का? आणि तुमचे आई वडील दुःखी असतील, तुमच्याकडे करोडोनी पैसा असू द्या, उपयोग आहे का? अहो घरातलं वातावरण चांगलं करा, गोकुळ शोधायची गरज नाही, तुमचं घरच गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात महत्वाचं.